जय जय बळीराजा विरोचनाच्या आत्मजा, कष्टलासी दिन राती, कष्टलासी दिन राती, सुखी करावया प्रजा. जय जय बळीराजा. कृषकांचे वैभव बैल जोडी नांगर, फुलविसी शेत मळे, फुलविसी शेत मळे, जणू जगाचा चाकर. जय जय बळीराजा. शेतकरी जीवन नित्य सावे सपन, धनधान्य समृद्धी, धनधान्य समृद्धी, घरोघरी पशुधन. जय जय बळीराजा. नवखंड अधिकारी मसोबा भैरव, कारभार सांभाळीती, कारभार सांभाळीती, बलशाली खंडेराव. जय जय बळीराजा. भारताचा कुलस्वामी राजधानी बळीपूर, पौत्र प्रल्हादाचा, पौत्र प्रल्हादाचा, संविभागी राजा थोर. जय जय बळीराजा. रोगराई दारिद्र्यता इडा पीडा टळोनी जावो, बळीदास म्हणे आता, बळीदास म्हणे आता.
हा, बरोबर. हा, म्हणा.
धर्मात वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा.
वंदन वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा
तुम्ही हात लावा त्यांना.
कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा पुरुषाति नामा प्रकृती स्वभाव करोमि सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि.
देवकर महाराज, तुम्ही दोघं जण हात लावा, तिघ जण राहिलेले राहिलेले हात लावा.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं वीरमाधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र वंदे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
एका बळीराजाच्या संदर्भात
इडा पिडा टळो, इडा पिडा टळो, इडा पिडा टळो.
बळीचे राजे हो, बळीचे राजे हो, बळीचे राजे हो.
बळीच्या अंगी जे गुण होते 106 गुण, ते गुण.
ये बाळा, तुम्ही ये.